आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
देवाच्या पालखीचे सालाबाद प्रमाणे आता एकतीस वर्ष माझी परंपरा चालू आहे. आता नेहमीप्रमाणे सतत चालू ठेवणार आहे. देवाच्या कृपेने नारायण नगरीमध्ये सगळ्या गावाचं चांगलं होत चाललेलं आहे. त्याच्याबद्दल सगळ्याचा आशीर्वाद असल्यामुळे ते व्यवस्थित चाललेलं आहे. सध्या गावात शेतकऱ्यांना सगळ्यांना सुखी समृद्ध ठेवावं यासाठी वर्षानुवर्ष मी यात्रा करत असतोय. देवाच्या यात्रेसाठी सर्व कुटुंबात सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन हा यात्रा महोत्सव पार पडतात. त्याच्यामुळं यात्रेमध्ये फार अतिशय वातावरण छान आहे. वातावरण म्हणण्यापेक्षा एक दिवस असा आहे की प्रत्येकाच्या घरात दिवाळी असल्यासारखं असतंय. त्या दिवाळीच्या त्याच्यापेक्षा मोठा सण असतो महाशिवरात्र. त्यासाठी देवाच्या नावानं आम्ही जे जयघोष करतो तो वर्षभर असाच चांगला राहतो. त्याचे नाथबाबा, नारायण, करशीत, मसुबा देवाची, यल्लामा देवाची, सगळ्या देवाच्या पालखी एकत्र घेऊन करत असतो मी.